मनसे वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष शशिकांत मोतीराम कथोरे यांचा वाढदिवस. वाढदिवसानिमित्त ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष मनसेचे अविनाशदादा जाधव यांनी भेट दिली. यावेळी जिल्हाध्यक्ष मनसे वाहतूक सेना शशिकांत मोतीराम कथोरे यांच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी वाटचालीसाठी त्यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या. सोबत अनेक मनसेचे कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यामध्ये जिल्हाध्यक्ष लोकसभा शैलेश बिडवी, त्यासोबत मनसेचे भिवंडी शहराध्यक्ष मनोज गुळवी समेत इतर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांनीच शशिकांत मोती मोतीराम कथोरे यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
अ, आज आमच्या शशीचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त त्याला मनसेकडून खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या नजीकच्या काळात त्याचं राजकीय भवितव्य उजळो हीच अ, समर्थचरणी प्रार्थना.
शशिकांत कथोरेजी यांचा वाढदिवस साजरा करताना आम्हाला खूप अतिशय आनंद वाटतोय आणि आनंद याच्यासाठी वाटतोय की ते आमच्या मनसेचे एक परिवारातले सदस्य आहेत. काही वेळापूर्वी सन्माननीय अविनाश जाधव साहेब अ, ह्यांना शुभेच्छा देण्याकरता इथे आले होते आणि अ, त्यांचा पुढील कार्यक्रम असल्यामुळे ते गेलेले आहेत. अ, शशिकांतजी कथोरे यांच्याबद्दल दोन शब्द बोलताना नक्की आवडेल की मित्रपरिवार अ, कसा आणि केवढा जमवावा हे शशिकांतजी कथोरे यांच्याकडनं शिकायला लागेल. अगदी अ, त्यांच्या प- पत्नी सौभाग्यवती या मनसे पक्षाच्या नवीन उमेदवार असून सुद्धा त्यांनी एवढी मतं मागच्या अ, निवडणुकीच्या वेळेला काढलेली आहेत. अ, अतिशय चांगल्या प्रकारे अ, समाजामध्ये ख्याती मिळवलेले आमचे शशिकांतजी कथोरे यांना शुभेच्छा देताना आवडेल. ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना आहे की त्यांना सत्कार्य आणि चांगलं कार्य करण्याची बुद्धी देवो, अ, समाजामध्ये चांगलं कार्य त्यांच्या हातून घडत राहो एवढी इच्छा प्रकट करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
आज सतरा नोव्हेंबर आमचे मोठे बंधू शशीभाऊजी कथोरे यांचा वाढदिवस. अ, काल रात्रीपासून समजल्या समजलं तिथून उत्कंठा लागली होती कधी शशीभाऊंना जाऊन शुभेच्छा देतो. सकाळीच भाऊंना शुभेच्छा दिल्या. समजलं की स्वतः जाधव साहेब भाऊंच्या ऑफिसला येत आहेत शुभेच्छा देण्यासाठी. खूप आनंद वाटला. आलो तसं आम्ही एक तयारीपूर्व जसं जमेल तसं आमच्या पद्धतीने तयारी केली. जाधव साहेबांचं स्वागत केलं. साहेबांनी भाऊंच्या ऑफिसला भेट देऊन अ, शुभेच्छा देण्या देण्यातत्पर एक केक अ, कापला गेला इथे. आणि आमच्या कथोरे फाउंडेशनचे आमचे अ, अध्यक्ष अ, उपाध्यक्ष द- दशरथजी कथोरे हे सुद्धा इथे उपस्थित आहेत. तसेच मी भाऊंना आमच्या कथोरे फाउंडेशनच्या व कथोरे कुटुंबाच्या वतीने अ, साईबाबांना स्मरून एक खूप खूप शुभेच्छा देतो की भाऊंना उदंड आयुष्य लाभो साईबाबाच्या कृपेने. बस है ना महेश.
आज आमचे मोठे बंधू अ, श्री शशिकांतजी कथोरे अ, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत.
सतरा नोव्हेंबर म्हणजे आमच्या पूर्ण परिवारामध्ये आनंदाचा दिवस असतो. त्यांचा वाढदिवस अ, म्हणजे आमच्यासाठी एक अ, उत्सवच असतो. तर अ, आजच्या या दिनी एवढंच सांगेन का आमचे मोठे बंधू शशिकांत कथोरे यांना उदंड आयुष्य लाभू दे. त्यांच्या मनातील इच्छा, आकांक्षा ज्या काही आहेत त्या पूर्ण होत ही साईबाबा चरणी प्रार्थना. आमच्या पूर्ण परिवाराकडून, आमच्या कथोरे फाउंडेशनकडून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.